राजधानी जयपूरमधील एका प्रसिद्ध शाळेतील महिला शिक्षिका मुस्कान जैनचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. जिचा अपघात झाला होता त्यामागे एक विचित्र कथा आता समोर आली आहे. मृत महिला शिक्षिकेच्या मोबाईलवरून चार दिवसांनी धक्कादायक रहस्य उघड झाले आहे. मोबाईलमध्ये असे काही व्हिडिओज सापडले आहेत ज्यानं मुस्कानचे जवळचे लोक मोठ्या संकटात पडले आहे. नेमकं काय घडले आहे या सत्यकथेत ते बघूयात. मुस्कान जैन आणि Priyansh sharma हे शालेय जीवनात मित्र होते. दोघेही एकत्र ट्युशनला जायचे. पुढेही त्यांनी एकत्र एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं. त्यांची मैत्री वाढली व हळूहळू मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. बरीच वर्ष त्यांचं प्रेम प्रकरण चाललं. नंतर प्रियांशनं मुस्कानला लग्नासाठी विचारलं. तीही त्याच्या प्रेमात होती, म्हणून दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मुस्कान आणि प्रियांशनं आपल्या आपल्या कुटुंबियांना समजावून सांगितलं. त्यानंतर दोन्ही कुटुंबांच्या संमतीनं लग्न ठरलं. प्रियांशच्या वडिलांनी आम्हाला फक्त तुमची मुलगीच द्या, बाकी काहीच नको असे मुस्कानच्या वडिलांना म्हटले. आता दोघांनी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये लग्न केले. लग्नानंतर मुस्कान काही दिवस तिच्या सासरच्या घरीच राहिली. पण लग्न झाल्यानंतर काही महिन्यांमध्येच तिच्या सासरचे लोक हुंड्याबद्दल तिच्यासोबत वाद घालू लागले. लव्ह मॅरेज केलं नसतं तर माझ्या मुलाला चांगल्या घरातील मुलगी मिळाली असती, मनाप्रमाणे हुंडा मिळाला असता, अशी ऐकवणूक वारंवार तिला केली जाऊ लागली. घरात वारंवार बायकोला त्रास दिला जातोय म्हणून प्रियांशनं घरापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. घरातील मतभेदामुळे प्रियांश मुस्कानसोबत चंदीगडला निघून गेला. घरून वारंवार त्यालाही फोन जात, पैशांसाठी मांग केली जात, म्हणून तोही कंटाळून आता मुस्कानला बोलू लागला, हुंड्याची मांग करू लागला. त्या दोघांमधील प्रेम आता कुठेतरी हरवले. सतत दोघांमध्ये वाद होऊ लागला. प्रियांशने मुस्कानला स्वतःच्या कुटुंबापासून दूर नेले होते, पण तिथेही त्याने तिला त्रास दिला. म्हणून ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मुस्कान आपल्या माहेरी येऊन राहू लागली. तिने लग्नानंतर एका शाळेत शिक्षिकेची नोकरी सुरू केली होती. मुस्कानला तिच्या कुटुंबाला एकत्र ठेवायचे होते, त्यामुळे नवऱ्याच्या सांगण्यावरून त्याचं प्रेमाचं बोलणं ऐकून मुस्कान जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्याच्यासोबत सासरच्या घरी परत गेली. तिथे गेल्यानंतर परत तिच्यावर अत्याचार सुरू झाला. तिला मारहाण आणि हाणामारी सुरू झाली. अतिशय कष्टात ती तिचं जीवन जगत होती. प्रेमविवाह केला होता म्हणून आपल्या घरी पण काहीच सांगू शकत नव्हती. आतल्या आत मुस्कान रोज मरत होती. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम केलं तो असा निघेल हा तिनं स्वप्नातही विचार केला नव्हता. मित्रांनो, ही घटना पाच जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता घडली. केडिया पंचवटी येथे राहणाऱ्या मुस्कान जैन हिला तिच्या सासरच्यांनी गंभीर जखमी अवस्थेत भंडारी रुग्णालयात दाखल केले.
पाय घसरल्यानं मुस्कान पायऱ्यांवरून खाली पडल्याचं तिथे सांगण्यात आले. मुस्कानच्या आईवडिलांनाही ही गोष्ट कळवण्यात आली. मुस्कान बेशुद्ध पडली होती. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून शरीरात अनेक ठिकाणी फ्रॅक्चर झाले होते. तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. मुस्कानवर सात दिवस उपचार सुरू राहिले आणि त्यानंतर बारा जानेवारीच्या रात्री तिचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर अंत्यसंस्कारही करण्यात आले. पण मुस्कानच्या वडिलांना कुठेतरी एक गोष्ट खटकत होती. त्यांच्या डोक्यात वेगवेगळे प्रश्न येत होते. म्हणून त्यांनी मुस्कानचा मोबाईल तपासला. मोबाईल लॉक होता. मृत्यूनंतर चार दिवसानंतर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका तज्ज्ञाकडून मोबाईल लॉक उघडला गेला. जेव्हा मोबाईलची चौकशी केली गेली तेव्हा धक्कादायक सत्य समोर आले. त्यांच्या मुलीनं मुस्काननं मोबाईलमध्ये व्हिडिओद्वारे आपले दुःख रेकॉर्ड केले होते. तिच्या मोबाईलमध्ये एकूण चार व्हिडिओ सापडले. एक व्हिडिओ तेवीस मिनिटांचा, दुसरा दीड मिनिटाचा, तिसरा पंचेचाळीस सेकंदाचा तर चौथा फक्त दोन सेकंदाचा आहे. आत्महत्येपूर्वी मुस्काननं व्हिडिओमध्ये सांगितलं की माझे नाव मुस्कान आहे आणि मी जयपूरची आहे. दोन वर्षांपूर्वी मी प्रेमविवाह केला. मी जैन आणि माझा नवरा शर्मा आहे. आमचे आंतरजातीय लग्न झाले आहे. गेल्या दोन वर्षांपासून माझे सासू सासरे सतत माझ्यावर छळ करीत आहेत. मला स्वप्नातही वाटले नाही की माझा नवरा अशा प्रकारे माझ्यासोबत वागेल, तो असा निघेल. मी माझ्या आयुष्याला आता कंटाळले आहे. जर मी आज काही केले तर त्याला जबाबदार माझा नवरा व सासरचे लोक असतील. या घरात माझा खूप छळ करण्यात आला आहे. मी दहा दिवस माझ्या माहेरी होते. माझ्या नवऱ्यानं मला फोन करून प्रेमाने समजावून सांगत परत इकडे बोलवले व माझ्यावर खूप अत्याचार केले. मला माझे माहेरचे घर सोडून इथे यायला भाग पाडलं व सासरच्या घरी आल्यावरही मला मारले. माझ्या मृत्यूनंतर कृपया माझा फोन तपासा, यात तुम्हाला बरेच पुरावे मिळतील. मृत महिला शिक्षकाचे वडील सुरेंद्र कुमार जैन यांनी आता श्यामनगर पोलीस ठाण्यात त्यांचा जावई आणि सासऱ्यांविरुद्ध हुंड्यासाठी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. रिपोर्टमध्ये जावई Priyansh sharma, सासरे निर्मल शर्मा आणि सासू मितू शर्मा यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. पण सध्या ते घराला कुलूप लावून तिथून फरार आहेत. मोबाईलची पूर्ण झडती घेतली असता नवरा व सासऱ्याच्या मंडळींनी तिचा छेड केल्याचे समोर आलेच आहे. एकतर तिनं दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली किंवा मुस्कानला तिथून खाली ढकलून तिची हत्या केली असावी, असा संशय आता व्यक्त केला जात आहे. आरोपी सापडल्यानंतरच आता हे सत्य समोर येईल.
एस पी योगेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा सध्या तपास सुरू आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या सत्यकथेचे तात्पर्य फक्त एकच सांगता येईल, लग्न कधीही आपल्या घरच्यांच्या मर्जीनंच करा. प्रेमविवाह करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. प्रेमविवाह करायचा असेलच, जर तुमचं प्रेम खरं असेलच तर तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत आधीच काही गोष्टी क्लिअर करा, ज्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. तुमच्या आईवडिलांचे मन दुखावून स्वतः लग्नबंधनात अडकू नका. सगळेच प्रेमविवाह असे असतात असं नाही, परंतु काही काही ठिकाणी फक्त हुंडा घेण्यासाठी देखील हे जाळे रचले जाते, मुलींना प्रेमात पाडले जाते. त्यामुळे प्रेम करताना देखील व्यक्ती बघूनच प्रेम करा. भलेही ती व्यक्ती गरीब असो, पण तिचं वागणं, तिचं बोलणं, तिचे संस्कार बघा. लगेच कुणावर विश्वास ठेवून स्वतःला त्या व्यक्तीला सोपवू नका, कारण या आयुष्यात कधी कोण विश्वासघात करेल सांगता येत नाही. या शिक्षक महिलेला लवकरात लवकर न्याय मिळो इतकंच आता आपण बोलू शकतो. चला, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. चला, या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका सत्यकथेत, तोपर्यंत धन्यवाद.